आपण जे काही म्हणतोय की आता प्रोसेस फूड, तर हे प्रोसेस फूडचं सेवन जर का तुम्ही कमी केलं, म्हणजे प्रोसेस फूडला खूप चांगले चांगले ऑप्शन्स पण आहेत. तुम्ही असं बघा की आपण घरी पूर्वी नॅचरली आपण वाळवण तयार करायचो, म्हणजे पापड तयार व्हायचे, कुरडई तयार व्हायच्या, त्याच्यात कुठले प्रिझर्वेटिव्ह वापरत नाहीये.
पापड वाळवून ठेवायचे.
ते जे वेफर्स आहेत ते वेफर्स पण आता आपण नुसते तळून घेतले, त्याच्यात तुम्हाला शुगर, फॅट हे आणि सॉल्ट हे एवढ्या प्रमाणात मिळणार नाही जेवढं तुम्हाला ते प्रोसेस फूडमध्ये मिळतंय.
बाहेरच्या ह्याचं, खरंच आहे.
सो असे काहीतरी पदार्थ तयार करा की जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्याला याचं प्रमाण, म्हणजे जे चुकीचे घटक आहेत त्याचं प्रमाण कमी असून चांगलं घरचं होममेड खायला मिळेल, याची जर का तरतूद केली तर ते नक्कीच होतं.
कमी होईल. हेल्दी.
हाय कॅलरी आपल्याला ओबेसिटी आणि मग सगळं आपला तो मायक्रो ऑर्गॅनिझमचा इम्बॅलन्स तयार व्हायला सुरू होतो. वेळी अवेळी खाणं हे पण आपल्याला टाळता आलं तर बघायचं.
हो हो.
आपणच आपल्याला थोडेसे बंधनं घालून घेतली ना ते हे सगळं दुरुस्त होतं. सगळं दुरुस्त होतं, पण करणार कोण? आम्ही सांगतोय की 10 मीटरवरती खड्डा आहे, पण आम्हाला जाऊन पडायचंच आहे.
पडायचं. <laughs> हो.
पडल्यानंतर कोणाला तरी बोलवायचंच आहे, मग ते कोणीतरी हात दिला की उठून चालायचंय. पण त्याआधी जर का माहितीये 10 मीटरवरती 100 मीटरवरती खड्डा आहे, थोडं बघून चालावं, थोड्या गोष्टी टाळण्याचा प्रयत्न केला तर खड्ड्यात पडण्याची वेळ नक्कीच येणार नाहीये तुम्हाला.
हो. खरंच आहे. हो. नक्कीच, नक्कीच. नमस्कार, मी priyanka, Piyu the storyteller या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे, जो म्हणजे आपल्या रोजच्या लाईफस्टाईलवर त्याचा प्रभाव पडतो, तो म्हणजे gut health, म्हणजेच आपल्या आतड्यांचे आरोग्य. आपण नेहमीच आपली त्वचा, आपले केस किंवा आपल्या फिटनेसकडे लक्ष देतो, पण कधी आपण आपल्या आतड्यांच्या आरोग्याकडे लक्ष दिलंय का? खरं तर चांगली पचनसंस्था हे चांगल्या आरोग्याचं लक्षण आहे. आपले आतडे फक्त आपलं अन्न पचवायचं काम करत नाहीत, तर ते आपली इम्युनिटी वाढवतात आणि आपल्या मेंटल हेल्थ आणि फिजिकल हेल्थवर सुद्धा त्याचा खूप परिणाम होतो. पण प्रश्न असा आहे की gut health सुधारायचं कसं, किंवा gut health चांगला ठेवण्यासाठी आपल्या आहारात काय काय गोष्टी ऍड केल्या पाहिजेत, कुठल्या सवयी बदलल्या पाहिजेत, या सगळ्या गोष्टींवर चर्चा करायला आज आपल्या चॅनलवर मी परत एकदा एक स्पेशल गेस्ट डॉक्टर pranita ashok यांना इन्व्हाइट करते. Welcome ma'am.
Thank you.
Doctor Pranita Ashok या तर सुप्रसिद्ध आहार तज्ज्ञ आहेत, त्यांची पुस्तकंही बरीच आली आहेत त्या विषयाबद्दल, आणि त्या MBBS MD आहेत आणि PhD in nutrition आणि मेटाबॉलिझम. चला तर मग आपण आपल्या एपिसोडला सुरुवात करूया. तर आजकाल आपण आतड्यांचं आरोग्य म्हणजेच gut health याबद्दल बऱ्याच गोष्टी ऐकतोय, तर नक्की आपल्या प्रेक्षकांना समजावून सांगाल नक्की gut health म्हणजे नक्की काय?
गट म्हणजे आपले आतडे. आणि जर प्रॅक्टिकली विचार केला तर आपल्या तोंडापासून आपल्या एनस पर्यंत, ओके, हा पूर्ण जो पार्ट आहे याला आपण ऍक्च्युली तो GIT म्हणजे गॅस्ट्रो इंटेस्टिनल ट्रॅक्ट असं म्हणतो. आणि त्याच्याशी जे आरोग्य निगडीत आहे ते खूप महत्वाचं आहे, कारण त्याच्यामध्ये म्हणजे हे लहान मोठं आतडं जे आहे, लार्ज इंटेस्टाईन म्हणतो, याच्यामध्ये जे गट मायक्रोब्स असतात म्हणजे गट बॅक्टेरिया असतात, हा एक ग्रुप ऑफ बॅक्टेरिया आहे, हे ट्रिलियन्स मध्ये आहेत. ट्रिलियन्स मध्ये आहेत म्हणजे काय, तर आपल्या शरीरात जेवढे सेल्स नाहीयेत तेवढे तिथे मायक्रोबॅक्टेरिया.
बापरे.
ओके, मग ते बॅक्टेरिया आहेत, फंगाय आहेत, व्हायरसेस आहेत, त्यांचं मिळून एक जाळं तयार झालेलं आहे, बरोबर आहे. पण त्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत, एक गुड बॅक्टेरिया, एक बॅड बॅक्टेरिया, बरोबर आहे. तर यांचा बॅलन्स खूप महत्वाचा आहे. जेव्हा आपल्या शरीरातले गुड बॅक्टेरिया जास्त वाढतात तेव्हा आपलं सगळं व्यवस्थित चाललेलं असतं. पण अशी बरीच कारणं आहेत की जेणेकरून हे गुड बॅक्टेरियांचं प्रमाण बॅड बॅक्टेरियांच्या प्रमाणापेक्षा कमी व्हायला लागतं आणि मग आपली सगळी संस्था डळमळायला लागते.
कमी होतं.
डळमळायला लागते तर काय होतं, तर आपल्याला पहिल्यांदा GITशी रिलेटेड म्हणजे पचन संस्थेशी रिलेटेड जे काही आजार असतात ते आजार म्हणजे काय आहे, सोपे साधे गॅसेस होतात, ब्लोटिंग होतं, त्याच्यानंतर ऍसिडिटी होते.
ऍसिडिटी.
त्याच्या पुढे गेलो तर आपल्याला IBS आता खूप कॉमन झालेलं आहे, त्याच्यानंतर अल्सरेटिव्ह कोलायटिस आहे. हे अशा प्रकारचे आजार गटशी रिलेटेड निर्माण व्हायला लागतात. पण हे इथेच थांबत नाहीये. गटला आपण सेकंड ब्रेन म्हणतो. मग ब्रेन का म्हणतो? कारण आपल्या पोटातले जे काही खाद्य आहे, आपण जे काही खाद्य खातोय त्याच्याशी आपल्या इमोशन्स पण निगडीत असतात. म्हणजे उदाहरणार्थ घ्या की आपल्याला एखाद्या गोष्टीची भीती वाटते तर आपल्याला पोटात गडगडायला लागतं. एक गट फिलिंग म्हणतो ना आपण, की आपल्याला कळतंय हे काहीतरी चुकतंय, हे काहीतरी बरोबर आहे, असं काहीतरी होणार आहे. This is known as second brain. आणि तो का निगडीत असतो? कारण आपल्या गटचं आपल्या ब्रेनशी कनेक्शन आहे. कसं कनेक्शन आहे? तर आपल्याकडे तीन प्रकारचे कनेक्शन आहेत याच्यामध्ये. पहिलं म्हणजे मेंटल आणि ब्रेन हे दोघं कनेक्टेड आहेत. ते कशाने कनेक्टेड आहेत? तर गट ब्रेन ऍक्सिस म्हणतो आपण त्याला. ओके, म्हणजे आपण जे काही खातोय त्याच्यामुळे आपलं मन समाधान होतंय. Nobody knows what is mind, पण तो ब्रेनशी रिलेटेड आहे. आणि एखादी गोष्ट आपल्याला खूप भूक लागली असेल तर आपल्या इमोशन्स वेगळे असतात, आपलं पोट भरलेलं असेल तर आपले इमोशन्स वेगळे असतात.
आनंदी असतो आपण.
So this mood will depend on your all what you are eating.
Even म्हणजे स्ट्रेसमध्ये जरी आपण असू तरी त्याचा इफेक्ट आपल्या गट हेल्थवर होतो.
आहे आहे, कारण त्याचं या गट ब्रेन ऍक्सिसशी संबंध आहे.
संबंध आहे.
म्हणून तर स्ट्रेस हा इमोशनशी रिलेटेड असतो. म्हणजे आपण खूप स्ट्रेसफुल झालो, आपल्याला खूप स्ट्रेस आला तर आपल्याला सारखं काहीतरी खावं वाटतंय, बिंजेस होतात, काहीतरी बिघडतंय आपल्याला. त्याच्यामुळे याचं हे जे कनेक्शन आहे हे तुमच्या ब्रेनशी रिलेटेड आहे. आणि एंटरिक नर्वस सिस्टीम जे म्हणतो आपण, की जेवढे कनेक्शन्स आपले ब्रेन मध्ये नाहीयेत तेवढे कनेक्शन्स आपल्या आतड्यांमध्ये असतात, तेवढ्या नर्व्ह आपल्या आतड्यांमध्ये असतात जेवढे आपले पूर्ण बॉडी पण नाही.
त्याच्यामुळे आणि हे सगळं कनेक्टेड तुम्ही ब्रेनशी असतं.
एवढं महत्वाचं आहे.
दोन हॉर्मोन्स जे खूप महत्वाचे आहेत ते म्हणजे सिरोटोनिन. सिरोटोनिन हा तुमच्या गटमध्ये प्रोड्यूस होतो, तिथे निर्माण केला जातो आणि तो तुमच्या ब्रेनमध्ये ऍक्ट होतो, त्याला हॅपी हॉर्मोन म्हणतो.
हॅपी हार्मोन.
पण तो produce, majority of the serotonin will be produce in this gut. Okay. आणि दुसरा हॉर्मोन आहे ते म्हणजे गाबा. हे पण तुमच्या न्यूरोनल कनेक्शनशी निगडीत आहे. त्याच्यानंतर आपण जे म्हणतो की लेप्टिन आणि ग्रेनिल, हे सगळे जे दोन हॉर्मोन्स प्रोड्यूस होत आहेत ते आपल्या गटवरती ऍक्ट होतात. प्रोड्यूस कुठे होत आहेत? ब्रेनमध्ये.
ब्रेनमध्ये.
पण ऍक्ट कुठे होत आहेत? तर गटवरती.
गटवर.
म्हणजे लेप्टिन जर का जास्त असेल तर आपल्याला भुकेचं सेन्सेशन होत नाही. आपण खाल्ल्यानंतर आपलं पोट भरण्याचं सटायटी सेंटर म्हणतो आपण. आणि ग्रेलिन जे आहे ते आपल्याला भूक प्रोड्यूस करण्याचं काम करतं, म्हणजे त्याच्यामुळे आपल्याला भूक लागते.
जास्त लागते.
सो ही ब्रेनमध्ये झालेली ऍक्ट कुठे होतात? गटमध्ये होतात.
गटमध्ये.
सो म्हणून ह्या गटचा आपल्या ब्रेनशी खूप मोठा संबंध आहे आणि म्हणून त्याला आपण म्हणतो की हा सेकंड ब्रेन आहे.
हो, बरं.
आणि या सेकंड ब्रेन वरती हे तुमचे जे काही मायक्रोबायोम्स असतात, जे मी तुम्हाला मगाशी सांगितले, ते ऍक्ट करत असतात. त्यांचा जो काही बॅलन्स असतो तो खूप महत्वाचा असतो. आणि स्ट्रेसशी रिलेटेड जे काही इमोशनल फिलिंग्स आहेत या पण ह्या गटशी रिलेटेडच असतात, की तुम्हाला काहीतरी वाटतंय, गट फिलिंग, मी मगाशी म्हटलं तसं, हे गट फिलिंग खूप महत्वाचं आहे, कारण बऱ्याच गोष्टींचं कनेक्शन ते गट फिलिंग दाखवत असतं.
गट फिलिंग म्हणतो ना आपण,
माणसाच्या सुखाचा मार्ग त्याच्या कुठल्याही थॉट प्रोसेस मधून जात नाही, तर पोटातून जातो, म्हणूनच म्हटलं जातं.
पोटातून जातो. एक्झॅक्टली, बरोबर. फारच छान तुम्ही एक्सप्लेन केलं, म्हणजे यातल्या सगळ्या गोष्टी या कळतात आम्हाला आता हळूहळू. तर आपलं gut health चांगलं राहण्यासाठी कुठले फॅक्टर्स महत्वाचे आहेत?
आता मी मगाशी म्हटलं तसं गट हेल्थशी रिलेटेड कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत, म्हणजे हा जो मायक्रोबायोमचा जो संबंध आहे त्याच्याशी रिलेटेड पहिलं म्हणजे येतं तुमच्या इमोशन्स, बरोबर आहे. त्याच्याशी रिलेटेड तुमची इम्युनिटी असते, तुमची जी काही प्रतिकार शक्ती आहे ही या सगळ्या गट मायक्रोबायोम वरती ठरते. त्याच्याशी रिलेटेड तुमची स्किन केअर असते, म्हणजे स्किन मध्ये आपण म्हणतो ना खूप काहीतरी हीट खाल्लं, खूप जास्त आंबे खाल्ले की काय होतं, ॲक्ने यायला लागतात.
पिंपल्स येतात, बरोबर.
लक्षात येत आहे?
हो.
So this is related to your microbiome only, बरोबर आहे.
correct.
त्याच्यानंतर आपण जे चौथी गोष्ट म्हणतो की इम्युनिटी झालं तुमचं, दुसरी गोष्ट स्किनचं झालेलं आहे, तुमची GIT ची जी काही पचनशक्ती आहे ही सुद्धा या मायक्रोबायोमवरती अवलंबून असते. त्याच्यानंतर तुम्हाला UTI, urinary tract इन्फेक्शनच्या रिलेटेड जे काही मायक्रोब्स आहेत ते पण त्याच्याशी रिलेटेड आहेत आणि रेस्पिरेटरी डिसऑर्डर्स पण तुमच्या मायक्रोबशी रिलेटेड आहेत. तर हे आपल्याला कधीही माहिती न असणाऱ्या गोष्टी ह्या तुमच्या पोटाशी संबंधित आहेत. त्याच्यामुळे तुमचं पोट चांगलं ठेवणं ही तुमची नैतिक जबाबदारी आहे, कारण त्याच्यावरती तुमच्या बऱ्याचशा गोष्टींच्या जे काही फॅक्टर्स आहेत ते आपल्याला अवलंबून असतात असं दिसून येतं. मग हे जे काही गट आपण म्हणतो, gut health म्हणतो किंवा गट मायक्रोब म्हणतो, हे कोणत्या कोणत्या गोष्टींना अफेक्ट होतं हे जर का बघायचं झालं तर पहिली गोष्ट आहे तुमचं असणारं डाएट, तुमची असणारी लाईफस्टाईल. आता डाएट म्हटलं तर तुम्ही रोजच्या आहारात किती पाणी पिताय. पहिल्यांदा मी पाण्याचा विषय काढलाय कारण ही गोष्ट लोकांना कळत नाही की डिहायड्रेशन हे तुमच्या पोटाच्या आरोग्याला सुद्धा घातक ठरू शकतं, कारण सगळे एन्झाईम, सगळे ऍक्टिव्हिटी ही सगळे ही पाण्याशी पण रिलेटेड असतात. त्याच्यामुळे पाणी नीट पिणं. दुसरं, तुमच्या आहारात फायबर्सचा किती रोल आहे ते बघणं. म्हणजे हे जे काही फायबर्स असतात हे फायबर्सच तुमच्या प्रीबायोटिकशी कन्सर्न असतात, जो येईल आपला थोड्या संबंध येईल.
पुढचा प्रश्न.
त्याच्यानंतर लाईफस्टाईल मध्ये तुमचं एक्सरसाइज, बरोबर आहे. तुमची इंटेस्टिनल ऍक्टिव्हिटी जर का वाढवायची असेल तर तुम्हाला एक्सरसाइज करणं पण खूप मस्त आहे.
गरजेचं.
चौथी गोष्ट म्हणजे तुमची झोप. तुमची झोप जर का बरोबर नसेल तर परत तुमचे सगळे इमोशनल जे काही हार्मोनल बॅलन्स आहेत ते डिस्टर्ब होऊन तुमची गट नेहमी अफेक्ट होते.
सायकल चेंज.
म्हणून तर रात्री उशिरा जागणारा सकाळी ऍसिडिटीने उठतो.
हो, बरोबर आहे.
हे आपल्याला माहिती आहे. कुठल्याही अवेळी काम करणाऱ्या लोकांना हा पहिला प्रॉब्लेम असतो की माझं पोट बिघडलंय. हे त्याचं महत्वाचं रिझन आहे. त्याच्यानंतर बरेचसे आपण जे म्हणतो ना औषधं असतात, मेडिसिन्स असतात, that is also related, ते पण आपल्या गटला अफेक्ट करतात. उदाहरणार्थ अँटीबायोटिक्स. अँटीबायोटिक्स म्हणजे तुमच्या बॅक्टेरियाच्या विरुद्ध काहीतरी चाललेलं आहे की जो तुमचा गट फ्लोरा डिस्टर्ब करतोय.
करतायत.
आणि म्हणूनच जी लोक ओव्हर the counter, सर्दी होतीये मग बरी होत नाहीये, मग लोक लगेच काहीतरी काढतात, आजीचे दोन गोळ्या देतात, काढून टाका. सो प्रत्येक वेळेला विदाउट डॉक्टर प्रिस्क्रिप्शन किंवा अननेसेसरी अँटीबायोटिक्स घेण्याचं प्रमाण पण खूप वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळे पण हा गट फ्लोरा डिस्टर्ब होतो. बरोबर आहे?
मग त्याचे साईड इफेक्ट म्हणतात ते डायरेक्ट गटवर होतात.
गटवरती होतात आणि मग त्यांची इम्युनिटीज नंतर कमी कमी होत जाते. तुम्ही काय करताय, तुम्ही सैन्य म्हणजे तुम्ही शत्रू आला की सैन्य दाखवताय, बरोबर आहे? शत्रू आला की सैन्य दाखवताय. मग एक वेळेला असं होतं ते जे काही येतंय तुमचं सैन्य त्याला ती शत्रूची भीतीच वाटेनाशी होते. उगाळत काहीच नाहीये कारण नीट डोस मध्ये जात नाहीये ते, मग ते त्यांचं त्यांचं बिघडायला सुरुवात करायला लागतं आणि ते ऍक्च्युली पण तुमचा गट फ्लोरा बिघडवत असतात.
कामच करत.
त्याच्यामुळे खूप जास्त प्रमाणात अँटीबायोटिक्स वापरणं हे सुद्धा आपल्याला तिथे कारणीभूत ठरतं तुमच्या या गट फ्लोराला डिस्टर्ब करायला. आणि या सगळ्याचं कारण म्हणून तुमचे गुड बॅक्टेरिया हे कमी व्हायला लागतात आणि बॅड बॅक्टेरिया हे वाढायला लागतात. आणि याबरोबर आता तू म्हणशील, याबरोबर जेव्हा आपला प्रश्न येतो तेव्हा याबरोबर सगळ्यांना अतिशय अप्रिय असा विषय येतो तो म्हणजे प्रोसेस फूड. कारण हे प्रोसेस फूड सुद्धा जे बाहेरचं खातोय, पाकिटं फोडून खातोय, त्याच्यामधले असणारे प्रिझर्वेटिव्ह, त्याच्यामधली असणारी साखर, सॉल्ट आणि फॅट हे सगळं आपल्या इंटेस्टाईनला डिस्टर्ब करत असतं आणि त्याच्यामुळे पण आपले गुड बॅक्टेरिया कमी व्हायला लागतात आणि बॅड बॅक्टेरिया वाढायला लागतात आणि डिसीजेसची सुरुवात होते.
हो. हं, हं. ओके. वाढायला लागतं. हं.
आणि म्हणूनच या सगळ्यांचा जर का विचार केला तर याला प्रिव्हेन्शन म्हणून काय काय करावं लागेल हे आपण बघणारच आहोत.
येस.
आणि म्हणूनच सांगते की याला म्हणतात डिसबायोसिस, म्हणजे तुमचा बॅलन्स बिघडायला सुरुवात झाली आहे.
ओके. ओके. बरोबर.
त्या बिघडणाऱ्या बॅलन्समुळे तुमचे आजार निर्माण व्हायला लागलेले आहेत.
हं. वाढायला तर आता तुम्ही जसं सांगितलं की ते रोग वाढायला सुरुवात होते, जसं gut health तुमची खराब होते, तर आता रिसेंटली GBS नवीन एक व्हायरस आला आपल्या भारतात.
तो ऍक्च्युली GBS हा व्हायरल हे इन्फेक्टिव्ह मुळे आलेला आहे आणि तो जिथे पाण्याचं आपण जे म्हणतो ना सॅनिटायझेशन नीट होत नाही त्या दृष्टिकोनातून आलेला आहे.
हां. हं, हं.
आणि तिथे प्रायमरी सोर्स ऑफ वॉटर जेव्हा तुमचा खराब होतो तेव्हा या गोष्टी निर्माण होतात.
हो.
आणि त्याच्यासाठी म्हणूनच आता बऱ्याच लोकांनी सांगितलेलं आहे की घरात असणारं पाणी हे पूर्वीच्या पद्धतीनं फिल्टर वापरून आणि तुरटी वापरून हे जसं काही तुम्ही शुद्धीकरण केलं की ते आपल्याला त्याचं प्रमाण कमी व्हायला पण लागेल.
उकळून, हां. करेक्ट. हो. हं.
पण ही बेसिक नीड ही रिलेटेड तुमचं सॅनिटायझेशन ऑफ वॉटर जे आहे त्याच्याशी रिलेटेड होतं.
बरोबर. ओके.
ऍक्च्युली ते गट हेल्थला पण तुमच्या कारणीभूत असतंच, फक्त तो एक अक्यूट सोर्स आहे, it is not a chronic source असं म्हटलं जातं.
हां, कारण ओके. अच्छा. okay.
ओके, त्याच्यानंतर मग आपण हे डिसबायोसिस जे म्हटलं की हा बॅलन्स जेव्हा जातो तेव्हा तुमचे आजार निर्माण व्हायला लागतात.
हां. हो. हं, हं. हं.
म्हणजे कोणते कोणते, जे आता आपण नॉन कम्युनिकेबल डिसिजेस म्हणतो, ओबेसिटी वाढायला लागलेली आहे, डायबिटीस यायला लागलेला आहे, थायरॉइड यायला लागलेला आहे, PCOD वाढत आहेत, हे सगळे तुमच्या लाईफस्टाईल फॅक्टरशी रिलेटेड आहे आणि त्याच्यामध्ये कुठे ना कुठेतरी तुमचा गट हा हॅम्पर झालेलाच असतो.
हो, हो. येस. हं. बरोबर. हो. येस. आहेत. हं. बरोबर.
हे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे आणि त्यानुसार आपल्याला ती पावलं टाकावी लागणार आहेत.
हं.
ओके,
करेक्ट. जसं तुम्ही मगाशी बोललात प्रोबायोटिक्स आणि प्रीबायोटिक्स, तर याचा आपल्या गट हेल्थशी काय संबंध असतो?
आता हे मायक्रो ऑर्गॅनिझम्स मी म्हंटल तुला की मायक्रोब्स जे आहेत हे ऍक्च्युली मायक्रोब्स तिथे पुरवणं, बाहेरून मायक्रोब्स किंवा मायक्रोब्स तयार करणं किंवा त्यांच्यासाठी आपण खाद्य निर्माण करणं, जे खाद्य निर्माण करतोय त्यांच्यासाठी, ह्या चांगल्या बॅक्टेरियांसाठी, त्याला आपण म्हणतो प्रीबायोटिक.
हं. हो. ओके. बरोबर. हं, हं. तसं थोडक्यात. हां, ओके. हं, हं. ओके.
म्हणजे आपण त्यांच्यासाठी खाद्य निर्माण करतोय.
खाद्य तयार करतो. हं.
तर हे जे काही खाद्य निर्माण करतोय याच्यासाठी आपल्याला बऱ्याच वेळेला फायबर युक्त डाएट घ्यायला लागतं.
बरं.
म्हणजे काय, तर सॅलॅड्स आपण म्हणतो किंवा पालेभाज्या म्हणतो, फळभाज्या म्हणतो, फ्रुट्स म्हणतो, व्हेजिटेबल्स आहेत, या सगळ्यांमध्ये जे काही चांगलं फायबर आहे ते फायबर ह्या मायक्रोबसाठी खाद्य म्हणून तयार होतं आणि मग ते चांगले ग्रो व्हायला लागतात.
हं. ओके. येस. हं. हं, हं. बरोबर. ओके. व्हायला लागतं. हं.
उदाहरणार्थ अशी या प्रीबायोटिक मध्ये अशी चांगली चांगली उदाहरणं आहेत की ज्याला आपण म्हणतो कांदा, ओनियन, बरोबर आहे?
हो.
तर याच्यामध्ये इन्युलिन नावाचं जे काही घटक आहे ते आपल्याला प्रीबायोटिक म्हणून ठरतं. ते बॅक्टेरियल ग्रोथसाठी महत्वाचं असतं. त्याच्यानंतर फ्रक्टो ऑलिगोसॅक्राइड जे असतात, त्याच्यानंतर गॅलॅक्टो ऑलिगोसॅक्राइड्स असतात. फ्रक्टोज म्हणजे फ्रुट्स मध्ये असणारे बरेच गोष्टी आहेत. गॅलॅक्टोज म्हणजे तुला मिल्क शी रिलेटेड जे काही पदार्थ आहेत. हे सगळे जे काही आहेत हे प्रीबायोटिक म्हणून ॲक्ट करतात आपल्या मायक्रोबवरती आणि चांगल्या बॅक्टेरियाची ग्रोथ होण्यासाठी ते मदत करत असतात.
हे मदत
ज्याप्रमाणे मी म्हटलं की कांदा, त्याप्रमाणे आपण म्हणतो की ॲपल आहे, प्रीबायोटिक म्हणून यूज करू शकतो. त्याच्यानंतर एक कमी पिकलेलं केळ जे असतं ते आहे, नंतर लसूण आहे. या सगळ्या गोष्टी हे प्रीबायोटिक म्हणून ॲक्ट करत असतात. त्याच्यामुळे आता मी जी काही चार नावं घेतली याच्यावरती लोक संशोधन करणार आहेत, बरोबर आहे? आणि या सगळ्या गोष्टी कधी ना कधीतरी रोजच्या आहारात तुमच्या येतील असं जर तुम्ही बघितलं तर नक्कीच हे प्रीबायोटिक्स वाढून तुमच्या त्या बॅक्टेरियांना खाद्य निर्माण होऊन ते चांगले बॅक्टेरिया तयार होण्यासाठी आपल्याला मदत करणार आहेत.
<laughs> <laughs> मदत होईल.
आणि दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे प्रोबायोटिक.
Probiotics.
Probiotics म्हणजे ॲक्च्युली तुम्ही त्यांना बॅक्टेरियाच पुरवताय. म्हणजे काय की त्याच्यामध्ये खाद्यच तयार आहे, म्हणजे दही आहे.
रेडीमेड असं तुम्ही देता.
दही आहे, बरोबर आहे. फर्मेंट केलं की त्याच्यात बॅक्टेरियाची ग्रोथ डायरेक्ट तुम्ही पोटात जेव्हा दही घेता तेव्हा तुम्ही बॅक्टेरियाच पुरवताय, बरोबर आहे.
तयार होतं, हो.
त्यानंतर अजून बरेचसे असे फर्मेंटेड गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये आपण म्हणतो आंबील.
हम्म, हम्म.
आपण आता उन्हाळ्यात खूप लोक आंबील तयार करतात, तर नाचणी घालून आपण ताकामध्ये जे आंबील तयार करतो त्याच्यामध्ये पण खूप चांगलं आहे. सोलकढी पण थोडस घाबरून घ्यायचंय, कारण सोलकढीमध्ये कोकम पण आहे आणि कोकोनट, आपण नारळाचं दूध म्हणतो ना, ते आहे.
नारळाचं दूध.
त्याच्यामुळे ते हाय कॅलरीज कडे येत असतं. त्याच्यामुळे डायबिटीज वाल्या लोकांनी सोलकढी शब्द ऐकून लगेच त्याच्यावरती ताव मारायला सुरुवात केला की 4 दिवसांनी मॅडम पण त्याचं ना शुगर वाढायला लागली.
<laughs> ऐकायला येतं.
हे असं करू नका. त्या त्या गोष्टी त्या त्या ह्याच्यामध्ये त्या त्या लोकांनी आहार सल्ल्यानं घेतल्यात त्या जास्त बरं पडतील.
<laughs>
कारण माझ्याकडे आपण एकदा आंबील म्हणायला लागलो की लगेच मग आंबील घ्यायला सुरुवात केली सगळ्यांनी. पण बरेचसे वेट लॉस करणाऱ्या लोकांची वेट कमी व्हायची थांबली, कारण त्याचं प्रमाण वाढलं आणि शेवटी नाचणी आणि ह्याचं जे कॉम्बिनेशन आहे ते कुठेतरी तुमच्या वेटला पण अफेक्ट करतं. म्हणून नॉर्मल लोकांनी जे काही आंबील प्यायचंय किंवा ज्यांना कोणा त्यांनी त्याच्यामध्ये नाचणीचं पीठ कमी आणि ताकाचं प्रमाण जास्त अशा प्रमाणात घेतलं तर ते जास्त अजून फायदेशीर होईल तुमच्या वजन कमी करायला पण.
ताक जास्त.
ओके. आणि आपण जे काही म्हणतोय की आता प्रोसेस फूड, तर हे प्रोसेस फूडचं सेवन जर का तुम्ही कमी केलं, म्हणजे प्रोसेस फूडला खूप चांगले चांगले ऑप्शन्स पण आहेत. तुम्ही असं बघा की आपण घरी पूर्वी नॅचरली आपण वाळवण तयार करायचो, म्हणजे पापड तयार व्हायचे, कुरडई तयार व्हायच्या, त्याच्यात कुठले प्रिझर्वेटिव्ह वापरत नाहीये.
पापड वाळवून ठेवायचे.
ते जे वेफर्स आहेत ते वेफर्स पण आता आपण नुसते तळून घेतले, त्याच्यात तुम्हाला शुगर, फॅट हे आणि सॉल्ट हे एवढ्या प्रमाणात मिळणार नाही जेवढं तुम्हाला ते प्रोसेस मिळते.
बाहेरच्या खरंच आहे.
सो असे काहीतरी पदार्थ तयार करा की जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्याला याचं प्रमाण, म्हणजे जे चुकीचे घटक आहेत त्याचं प्रमाण कमी असून चांगलं घरचं होममेड खायला मिळेल, याची जर का तरतूद केली तर ते नक्कीच होतं.
<clears throat> कमी होईल. हेल्दी. खरं.
हाय कॅलरीज फूड मध्ये सुद्धा आपल्याला ओबेसिटी आणि मग सगळं आपला तो मायक्रो ऑर्गॅनिझमचा इम्बॅलन्स तयार व्हायला सुरू होतं.
बरोबर.
वेळी अवेळी खाणं हे पण आपल्याला टाळता आलं तर बघायचं.
हो, हो.
आपणच आपल्याला थोडेसे बंधनं घालून घेतली ना, ते हे सगळं दुरुस्त होतं. सगळं दुरुस्त होतं, पण करणार कोण?
<chuckles>
आम्ही सांगतोय की 10 मीटरवरती खड्डा आहे, पण आम्हाला जाऊन पडायचंच आहे.
पडायचं. <chuckles> हो.
पडल्यानंतर कोणाला तरी बोलवायचंच आहे, मग ते कोणीतरी हात दिला की उठून चालायचंय. पण त्याआधी जर का माहिती आहे 10 मीटरवरती, 100 मीटरवरती खड्डा आहे, थोडं बघून चालावं, थोड्या गोष्टी टाळण्याचा प्रयत्न केला तर खड्ड्यात पडण्याची वेळ नक्कीच येणार नाहीये तुम्हाला.
हो. खरंच आहे. हो. नक्कीच, नक्कीच. खरंच.
आणि आपण जसं म्हणतोय की एक्सरसाइज, निदान दिवसा आठवड्यातून 5 वेळा तरी चाला.
हं. हं.
तुमचा जो पिडोमीटर आहे, जो पिडोमीटर आपण म्हणतो ना, त्याच्यामध्ये जी पावलं मोजली जातात, सो ऍटलिस्ट तुमची 6,000 ते 8,000 पावलं उद्या 10,000 झाली तर जय भोलेनाथ असं आहे.
हं. <chuckles> हं.
म्हणून सो तेवढं तरी चालण्याचा प्रयत्न केला तरी तुम्हाला बऱ्याच गोष्टींपासून मुक्तता होण्यासाठी मदत मिळते.
खरंय. मदत होते.
शिवाय मेडिटेशन आहे, योगा आहे, प्राणायाम आहे, जो स्ट्रेसला आपण कॉम्बॅट करायला नक्कीच.
हं. खरंय.
आणि आपल्याला आवडणारी गोष्ट ही दिवसातून निदान 10 मिनिटं जरी करायची, म्हणजे एखाद्याला वाटत असेल लिखाण करायला आवडतं, एखाद्याला सिंगिंग आवडत असेल, एखाद्याला अजून काहीतरी हॉबी असेल, आवड असेल, तर ती स्वतःसाठी वेळ काढा 10 मिनिटाचा तरी तो पुरेसा होतो.
हं. हो. हं. डान्सची आवड असेल, रीडिंगची आवड असेल. येस.
त्याने आपला मूड बदलतो, त्यांनी स्ट्रेस कमी व्हायला पण आपल्याला मदत मिळत असते.
हं. मदत होते.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रोबायोटिक जेव्हा आपण म्हणतो, आपण दही देतोय, फर्मेंटेड फूड देतोय, तेव्हा नवीनच काहीतरी येत आहे.
हं. हो.
काय येत आहे तर आपण रेडीमेड गोष्टींचा डोसा करायला शिकू.
हं. हो, ते आलंय.
रवा घाला, हे घाला, ते घाला आणि पटकन होतो.
हो.
तसं न करता जेव्हा आपण ते फर्मेंट करतो, उडदाची जी डाळ असते ती आपण भिजत घालून, रात्रभर भिजत घालून त्याच्यावरती खूप छान बॅक्टेरिया असतात.
हं. हो.
त्याच्यानंतर मेथ्या घालतो त्याच्यामध्ये, कधी वाटलं तर पोहे घालतो आणि तांदूळ घालतो, मग ती अशी स्टफ ती इडली तयार होते.
हं. बरोबर. हो.
त्याच्यामध्ये खरे तुम्हाला Probiotics मिळतात, ना की तुम्ही रेडीमेड की रवा घेतलाय, पटपट पटपट हे केलाय आणि टाकायचं, त्याच्यात तुम्हाला प्रोबायोटिक नाही मिळणार आहे.
Probiotics मिळतात. हो. टाकलं त्याच्यातून काही मिळणार नाही.
नॅचरल गोष्टींचा वापर करा आणि त्याची चव मुलांमध्ये डेव्हलप करा.
बरोबर. खरंय, खरं.
म्हणजे करड्याची पद्धत पण तशी केली तर तो जास्त फायदेशीर ठरतो.
हो. फायदेशीर होणार.
सो अशा प्रकारे बऱ्याच गोष्टींचा आपण जर का विचार केला तर आपल्याला आपली gut health सुधारण्यास नक्कीच मदत मिळत असते.
हं.
आणि हे सगळं करताना आपण रोजच्या आहारात, रोजच्या रुटीनमध्ये आपला जो काही आहार घेतोय, आपण जे काही एक्सरसाइज करतोय, आपला स्ट्रेस मॅनेजमेंट करतोय आणि ही स्ट्रेस मॅनेजमेंट बरोबर आपण काही एक्सरसाइज करतोय.
हं. हं.
सो या 4 गोष्टी आहेत. हा जो चौकोन आहे, हा चौकोन जर का कम्प्लीट केलात, कोणता कोणता चौकोन, तर डाएट आहे, exercise आहे, Meditation आहे आणि चौथी गोष्ट मी काय सांगितली होती तुम्हाला, स्लीप.
हं. बरोबर. Diet, exercise, meditation. हं. Sleep, yes.
So या चौघांना जर का तुम्ही टच केलं रोजच्या जीवनामध्ये, तर तुमची gut health पण चांगली राहण्यास नक्की मदत मिळणार आहे आणि तुमचे बरेचसे आजार होण्यास त्याला प्रतिबंध होणार आहे.
खूप महत्वाचे.
आता prevention is always better than cure. त्याच्यामुळे याचा जर का रोजच्या आहारात, रोजच्या जीवनात उपयोग केला तर नक्कीच या गोष्टी सुधारून तुमची gut health सुधारण्यास मदत मिळणार.
काय छान माहिती मिळाली आपल्या सगळ्यांना. gut health हा तसा खूप विषय समजायला अवघड आहे आणि आजकाल बरेच रील्स आणि या सगळ्या गोष्टी येतात, पण ऑथेंटिक माहिती खरं एका तज्ज्ञाकडून मिळणं ही खूप महत्वाची गोष्ट आहे. तर thank you so much ma'am, आजच्या एपिसोडमध्ये खूप मस्त माहिती दिली सगळ्यांना आणि छान झाला एपिसोड. आणि तुम्हाला काही याबद्दल प्रश्न विचारायचे असतील तर कमेंट्समध्ये नक्की तुमचे प्रश्न लिहा. मॅडम नक्कीच किंवा त्यांची टीम रिप्लाय द्यायचा प्रयत्न करेल. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला त्याबद्दल कमेंट्समध्ये लिहून नक्की कळवा आणि Piyu the storyteller या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.